तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादश केसरी बकासुर अजून चोराडे मैदानामध्ये का आला नाही? नक्की आज बकासुर पळणार आहे का नाही? तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो, तेवढी शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज चोराडे इथे भव्य ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि हे मैदान मित्रांनो विना प्रवेश फीचं मैदान आहे. तर मित्रांनो, ह्या मैदानामध्ये बकासुर आपल्याला 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बकासुर अजून का नाही आला? तर आपल्याला बकासुर आणि चिक्याची गाडी ही गट क्रमांक 98मध्ये पळताना दिसणार आहे. त्यामुळेच मित्रांनो, बकासुर अजून मैदानामध्ये आला नाही. थोड्याच वेळामध्ये म्हणजेच 11:30-12पर्यंत बकासुर आपल्याला मैदानात दिसेल. तसेच मित्रांनो, आज चोराडे मैदानामध्ये वेगाचा शेवट पंचमेंदी केसरी सर्जा आणि वादळ आपल्याला गट क्रमांक 24मध्ये पळताना दिसली आणि ह्या गटामध्ये सर्जा आणि वादळने विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र झाले आहेत. तसेच मित्रांनो, आज गट क्रमांक 1मध्ये आपल्याला भोलाशंकर आणि चित्रेची गाडी पळताना दिसली आणि चित्रे आणि भोलाशंकरने विजय प्राप्त केला आणि सेमीफायनलसाठी पात्र झाले आहेत. तर तुम्हाला मित्रांनो अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.